इचलकरंजी परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या कुचनूर गँग या संघटित गुन्हेगारी टोळीवर पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. टोळीचा प्रमुख आणि त्याच्या साथीदाराला कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश देण्यात आलेत. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारी टोळ्यांवर कठोर कारवाईचे निर्देश दिले होते. त्यानुसार इचलकरंजी आणि हातकणंगले परिसरात गुन्हेगारी कारवाया करून दहशत निर्माण करणाऱ्या कुचनूर गँगच्या विरोधात इचलकरंजी पोलिसांनी हद्दपारीचा प्रस्ताव पाठवला होता. रियाज इमाम कुचनूर वय 45, राहणार इचलकरंजी, टोळीचा प्रमुख. बजरंग रामचंद्र चौधरी वय 54, राहणार इचलकरंजी, सक्रिय साथीदार. या दोन्ही आरोपींनी अनेक गंभीर गुन्हे केले असून त्यांच्या गुन्हेगारी कारवायांमुळे नागरिकांच्या जीविताला आणि मालमत्तेला धोका निर्माण होत होता. हद्दपारी प्राधिकरणाने प्रस्तावाची चौकशी करून आरोपांची पुष्टी केली. दोघांनाही कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश दिले. पोलिसांनी या आदेशाची अंमलबजावणी केली असून आरोपींना जिल्ह्याबाहेर काढण्यात आले. हद्दपार केलेले आरोपी जिल्ह्यात कुठेही आढळल्यास नागरिकांनी तत्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा पोलीस नियंत्रण कक्ष इथं संपर्क साधावा, असं आवाहन पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी केलंय. माहिती देणाऱ्याची ओळख गोपनीय ठेवली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. पोलीस नियंत्रण कक्ष दूरध्वनी क्रमांक 0231 2662333 3.